आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. वसमत तालुक्यातील हयातनगर येथून जवळच असलेल्या जवळा खुर्द जवळा बुद्रुक या ठिकाणी दिनांक सात जुलै वार गुरुवार रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास भूसंपादन अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी विकास माने हे शक्तीपीठ महामार्ग संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यासह पोलीस प्रशासन यांचा ताफा घेऊन जमीन मोजणी करण्यासाठी आले होते. पण येथील शक्तीपीठ बाधित शेतकरी हे शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा अशा प्रकारच्या जोरदार घोषणा देत आलेल्या अधिकारी यांच्यासमोर कडाडून विरोध केला. यावेळी आजूबाजूच्या परिसरातील तसेच गावातील शक्तीपीठ बाधित शेतकरी व महिला शेतकरी कुटुंब हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शक्तीपीठ बाधित शेतकरी यांना वसमत उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी विकास माने यांना निवेदन घटनास्थळी दिले. या निवेदनात म्हटले आहे की आमच्या परिसरातील जमीन ह्या येलदरी तसेच सिद्धेश्वर धरणातील डॅम्पखाली येत असल्यामुळे आमच्या परिसरातील जमीन ह्या सुपीक व बागायती आहेत. शेती व शेतकरी उद्ध्वस्त करणारा हा महामार्ग आहे, त्यामुळे आम्हास हा महामार्ग मान्य नाही. अनेक अल्पभूधारक शेतकरी या महामार्गामुळे भूमिहीन होत आहेत. त्यांच्या उपजीविकेची गंभीर समस्या निर्माण होणार आहे. म्हणून आम्हा बाधित शेतकऱ्यांसोबत शेतजमिनीचा विध्वंस होत आहे, जे की आमची आई हिसकावून घेतल्यासारखे होत आहे. त्यामुळे हा महामार्ग रद्द करावा अशा प्रकारचे निवेदन दिले आहे. या निवेदनावर मोठ्या प्रमाणात शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी पोलीस प्रशासन यांच्या वतीने हट्टा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संग्राम जाधव यांनी मोठा चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. तर यावेळी जवळा खुर्द तसेच जवळा बुद्रुक गावच्या तलाठी जया दळवी यांच्यासह तहसील व कृषी विभाग तसेच शक्तीपीठ महामार्ग संबंधित अधिकारी व कर्मचारी हे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान डाढाळे, वसमत.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.